ओम नमः शिवाय. आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आणि आज आहे 5 ऑगस्ट 2024 आणि आज आहे श्रावणातील हा पहिला सोमवार आणि पहिल्या सोमवारी आपण दर्शन घेणार आहोत ते आपल्या राजापूरचं ग्रामदैवत श्री धुतपापेश्वर या मंदिराचं आपण आज दर्शन घेणार आहोत. आणि चला तर मित्रांनो, जाऊया आपण धुतपापेश्वर या मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आणि तेथील जो प्रसिद्ध धबधबा आहे ते देखील आपण पाहूया. आणि आता आपण सुरुवात करणार आहोत ते राजापूरचं डेपो जे माझ्या मागे आपण पाहत आहात, या डेपोपासून आपण आता सुरुवात करणार आहोत आणि आपण आता जाणार आहोत ते मोटरबाईकने. चला तर जाऊया आणि आपण दर्शन घेऊया आपल्या राजापूरचं ग्रामदैवत श्रीदेव धुतपापेश्वर. चला तर मित्रांनो, आपण आता ST डेपोपासून सुरुवात करत आहोत आणि आता पाऊस यायला लागला आहे, कारण कोकणामध्ये अजूनही खूप पाऊस पडतो आहे.
जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिका. मट्टमट्टमट्टमन्निनादवट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः. शिव शिवं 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 शिव शिवं. जटाकटाह संभ्रमा भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचिवल्लरी विराजमान मूर्धनि. धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोर चंद्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. शिव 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 शिवम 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 हस्त डमरु बाजे नाद नवल सृष्टि साजे. दिगि दिगि तक दिगि दिगि तक दिग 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 धा दिग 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 धा दिगि दिगि तक दिग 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 धा. शिव शंभु कर त्रिशूल भंग करत पाप मूल विराजित है चंद्रभाल अद्भुत लोचन विशाल. हे दयाल हे कृपाल अघहारी भवतारी भंडारी त्रिपुरारी कामारी विषधारी भयहारी। तिट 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 धाती धा त्रिगड़ धा घड़ान तिट गदिगे न ता कड़ान तिट गदिगे न धाती के न धाती के न कड़ान धा त्रिगड़ तक धा त्रिगड़ तक धा त्रिगड़ तक तिट गद गदिगे न धा त्रिगड़ तक धा त्रिगड़ धा त्रिगड़ तक तिट गद गदिगे न धा त्रिगड़ तक धा त्रिगड़ तक धा त्रिगड़ तिट गद तिट गद गदिगे न धा तिट गद गदिगे न धा धाती धा तिट गद गदिगे न धा तिट गद गदिगे न धा धाती धा तिट गद गदिगे न धा तिट गद गदिगे न धा धा धाती धा।
आपण आता आलेलो आहोत धुतपापेश्वरला आणि आपण सर्वप्रथम आपण श्री गणेशाचं दर्शन घेणार आहोत. काकी घेतला ह्या बघा. <laughs> बस बस एक बस हो. तर आपण श्री गणेशाचं दर्शन घेऊया सर्वप्रथम. तर आपण आता श्री गणेशाचं दर्शन घेऊन आता आपण निघालो आहोत ते श्री धुतपापेश्वर मंदिराकडे. इथेच माझ्या डाव्या बाजूला आई नवलादेवीचं मंदिर आहे, ते आपण येताना दर्शन घेणार आहोत.
होय होय, पहिला सोमवार ना. चला तर आपण आता इथे गाडी पार्क करून आपण आता पुढे निघालो आहोत मंदिराकडे. तर दादा चला. तर पाहत आहे प्रसादाची दुकानं देखील लागलेली आहेत, कारण आज पहिला सोमवार आहे. आणि इथेच बाजूला श्री धुतपापेश्वर पूर्ण प्राथमिक शाळा देखील आपण पाहत आहे. मित्रांनो आता धुतपापेश्वर मंदिराचं काम चालू आहे. आता कुठपर्यंत काम झालं आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत, कारण मंदिराचं नूतनीकरण होत आहे. आणि आता जो वाहणारा धबधबा आहे त्याचा आवाज देखील आपल्याला यायला लागलेला आहे. समोर पाहत आहात ते आहे धुतपापेश्वर मंदिराचं प्रवेशद्वार आणि ते बाजूला लागलेली ही प्रसादाची दुकानं. अजून काम चालू आहे मंदिराचं. हाय विघ्नेश सर, ओके. आपण पाहता समोर आहे धुतपापेश्वर मंदिर आणि मंदिराचं काम अजून चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आपण देवाचं दर्शन घेणारच आहोत. त्या अगोदर आपण जो मंदिराशेजारी असलेला धबधबा देखील पाहून येऊया. तर आपण आता धबधबा पाहून आता आपण पुढे जाणार आहोत. आपण समोर पाहत आहात हे आहे पंचधातूची गायीची मूर्ती आहे, पाहत आहे. तसं आता पुढे श्री दत्तगुरूंचं दर्शन घेऊन आपण आता मागे येणार आहोत. नंतर आपण घेणार आहोत श्री धुतपापेश्वर देवाचं दर्शन.
हां, मग काय आपण आता धुतपापेश्वर येथील श्री दत्त मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण निघालो आहोत ते धुतपापेश्वर मंदिराकडे. पण त्या अगोदर आपण तो तिकडे धबधबा आहे तो देखील आपण पाहून येऊया. थोडं खाली उतरूया तिकडे नदी पाण्यामध्ये. तो तिकडे खाली मोठा धबधबा आहे आणि इकडे एक धबधब्याच्या अगोदर देखील एक इथे धबधबा आहे, खूप सुंदर असा पाहत आहे. मित्रांनो, धुतपापेश्वरला आल्यानंतर दर्शन घेण्याचा एक क्रम आहे जो माझ्या माहितीत मी सांगतो तुम्हाला. धुतपापेश्वरला आल्यानंतर सर्वप्रथम आपण श्री गणेशाचं दर्शन घेतो, त्यानंतर इथे श्री दत्तांचं दर्शन घेतो, दत्तगुरूंचं. आणि दत्तगुरूंचं दर्शन झाल्यानंतर आपण इथे दर्शन घेतो. इथे कामेश्वर मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आपण श्री धुतपापेश्वर देवाचं दर्शन घेतो.
तिथे कामेश्वर देवाचं दर्शन झाल्यानंतर आपण इथे दर्शन घेतो आणि इथे दर्शन झाल्यानंतर इथे पुढे गोमुख आहे, त्या गोमुखाचं दर्शन घेतो. हे इथे जे अभिषेक केलेला असतो पिंडीवर आणि त्या पिंडीचं इथे पाणी येतं, ते तीर्थ घेतो आणि त्यानंतर आपण श्री धुतपापेश्वर दर्शनाला पुढे जातो.
सकल सौभाग्य.
आपण पाहत आहात मंदिराचं काम चालू आहे. तसंच मंदिराच्या शेजारी असलेले आपण इतरही देवस्थान आपण पाहणार आहोत.
तसंच इकडे वरच्या बाजूला कालभैरव मंदिर आहे, तेथे देखील आपण दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आज श्रावणातील पहिला सोमवार आणि आपण पहिल्या सोमवारी श्री देव धुतपापेश्वर इथे आपण मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण पुढे आता आई नवलादेवीचं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊन आपण आता व्हिडिओ तिथे थांबवणार आहोत. तर आता आपण श्री धुतपापेश्वर देवाचं दर्शन घेऊन आपण आता बाहेर आलेलो आहोत आणि आता आपण श्री आई नवलादेवीचं दर्शन घ्यायला निघालो आहोत. चल येतो बाळा. आपण आता आलेलो आहोत ते आई नवलादेवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. तिथे आपण आता दर्शन घेऊन आपला व्हिडिओ इथे संपवणार आहोत, थांबवणार आहोत.
बाबा आमच्याकडून काढ, मोसम कर तू ना चांगला काढ हा व्हिडिओ.
उधाऱ्याचा फोटो सवारी.
पुजारी पाहिजे तर. तर मित्रांनो, आपण आता आई नवलादेवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आपलं सोमवारचं श्री धुतपापेश्वर दर्शन आता इथे पूर्ण झालेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि पुढच्या सोमवारी आपण जाणार आहोत ते कुणकेश्वरला. आपली पदयात्रा आहे, शनिवारपासून सुरू होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो.